शेत जमिनीतील घरांसाठी राज्य सरकारचा नवीन नियम. तुम्ही जर शेत जमिनीत घर बांधलं असेल तर सावध व्हा. आता शेत जमिनीत घर बांधलं असेल तर घर पाडलं जाणार. काय आहे नवीन नियम, लगेच पहा. शेत जमिनीत म्हणजेच NA न करता तुम्ही जर घर बांधलं असेल किंवा तुम्ही शेतकरी आहात आणि शेतीच्या कामासाठी शेतात घर बांधलं असेल तर कायद्यानुसार आता तुमचं घर पाडलं जाऊ शकतं. शेत जमिनीत बांधलेल्या घरासाठी एक नवा कायदा लागू झालाय, जो जर तुम्ही जाणून घेतला नाही तर तुमचं होईल मोठं नुकसान. घर पाडलं जाईल, होईल मोठी कारवाई. राज्यातील 99% शेतकरी शेतात घर बांधून राहतात, त्यांचे पक्के बनले आहेत. तर काही लोक गावामध्ये 2-4 गुंठे जमीन घेतात आणि ती नॉन ॲग्रिकल्चरमध्ये ट्रान्सफर न करता डायरेक्ट तशीच घेऊन तिच्यावर घर बांधून राहतात. आता त्यांच्यावर हा कायदा लागू होत आहे, त्यामुळे आता सावध होऊन जायचं आहे. हा कायदा नेमकं काय आहे लक्षपूर्वक ऐका. शेत जमिनीत बांधलेल्या प्रत्येक घरासाठी लागू झाला आहे हा नवा कायदा. पण यामध्ये काही विशेष नियम आहेत, ज्यामुळे घराच्या लांबी रुंदीवरून जर तुमच्या घराची लांबी रुंदी या साईजपेक्षा जास्त गेली, तुमच्या घराचं जे क्षेत्रफळ आहे ते नियमाबाहेर गेलं तर तुमच्या घरावर कारवाई होईल. तुमचं घर जर ह्या नियमात बसलं नाही तर तुमचं घर पाडलं जाऊ शकतं. मग किती क्षेत्रफळाच्या आतले घर राहणार आणि किती क्षेत्रफळाच्या घरात घर त्या ठिकाणी पाडले जाणार, किती लांबी रुंदीचं घर हे ठेवणार जाणार आणि किती लांबी रुंदीच्या वर घर गेलं की ते पाडलं जाणार. काय सांगतो नवीन नियम, कोणाची घरं सुरक्षित राहणार, कोणाची घर पाडली जाणार, चला पाहूया सविस्तर माहिती. आज व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या एका कायद्याविषयी बोलणार आहे, ज्याचा संबंध थेट तुमच्या घराशी आहे, तुमच्या जमिनीशी आणि तुमच्या भविष्याशी आहे. जर तुम्ही शेतकरी असाल, शेतामध्ये बंगला बांधला असेल, फार्म हाऊस बांधला असेल किंवा शहरातून गावात आले, गावात 2-3 मोठे जमीन घेतली, ती शेत जमीनच आहे, तिला नॉन ॲग्रिकल्चरमध्ये तुम्ही कन्व्हर्ट केलं नाही, डायरेक्ट बंगला बांधला, तुम्ही जागा घेऊन किंवा तुम्हाला घर बांधायचं आहे, जागा घेऊन घर बांधण्याचा विचार करत असाल तर हा कायदा लक्षपूर्वक जाणून घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. त्यामुळे हा नियम अत्यंत लक्षपूर्वक पहा, अन्यथा तुमचं घर पाडलं जाऊ शकतं. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, पण राज्यातील 90% शेतकऱ्यांनी जे घर बांधलेलं आहे, ज्या लोकांनी गावात जागा घेऊन घर बांधलेलं आहे त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे. एक नवा नियम आलाय, त्यामध्ये घराची लांबी आणि रुंदी आणि क्षेत्रफळ हे फिक्स करण्यात आलं आहे. ज्या घरांची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ याच्यापेक्षा जास्त जाईल, या नियमबाह्य जे घरं जातील त्या घरांवर कायद्याचा बडगा उगारला जाऊ शकतो. नवीन कायद्यानुसार या क्षेत्रफळाच्या वरती तुमच्या घराचं क्षेत्रफळ गेलं, लांबी रुंदी गेली तर तुमच्या घरावर कारवाई होईल आणि तुमचं घर पाडलं जाऊ शकतं. त्यामुळे लवकरात लवकर पाहून घ्या. अनेकांचं घर शेतात आहे, बंगला बांधलेला आहे. विशेषतः जे लोक शहरात राहतात, शहरातल्या गोंगाटापासून किंवा गावातल्या गोंगाटापासून दूर राहून निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची त्यांची इच्छा असते. त्यामुळे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही महत्त्वाचे कायदेशीर नियम लक्षात घेणं गरजेचं आहे. शेतजमीन ही मुख्यतः शेतीच्या वापरासाठी असते, तिला सरकारने शेती करायसाठी परवानगी दिलेली आहे. त्यामुळे त्या जमिनीवर थेट कोणतंही घर किंवा व्यावसायिक बांधकाम केल्यास ते बेकायदेशीर ठरत असतं. पहा, जी जमीन शेतजमीन आहे, म्हणजेच ॲग्रिकल्चर जमीन आहे, त्या जमिनीवर कोणतंही बांधकाम हे 100% बेकायदेशीर ठरत असतं, असं तो कायदा सांगतो. मग अशा वेळी संबंधित बांधकामावर स्थानिक प्रशासन कारवाई करून ते पाडण्याची शक्यता असते. त्यामुळे शेत जमिनीवर बांधकाम करायचे असल्यास प्रथम त्या जमिनीचं नॉन ॲग्रिकल्चरल म्हणजेच NA उपयोगासाठी रूपांतर करणं अत्यंत आवश्यक असतं. ही प्रक्रिया केल्यानंतर कोणतंही बांधकाम, ते मोठं असो छोटं असो, ते त्या ठिकाणी कायद्यामध्ये बसतं, नियमात बसतं, अन्यथा ते नियमबाह्यच असतं. आता तुम्ही म्हणाल NA करणं म्हणजे काय? सोप्या भाषेत NA करणं म्हणजे जमिनीचा प्रकार बदलणे, शेतीसाठी असलेली जमीन बिगर शेती कामासाठी वापरायची परवानगी घेणं, आपण त्याला NA करणं असं म्हणतो. NA प्रक्रियाबद्दल जर माहिती घ्यायला गेलं तर पूर्वी NA करण्याची जी कागदपत्र जी पूर्तता होती किंवा जो प्रक्रिया लागायची तर ती थोडी क्लिष्ट होती, ज्यामध्ये सातबारा उतारा, फेरफार नोंदणी, वाटपपत्र, करार भेटपत्र, ग्रामपंचायत नगरपालिका यांचं ना हरकत प्रमाणपत्र असे सगळे कागदपत्र घेऊन तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन NA किंवा बिगर शेती जमिनीची परवानगी मिळवण्यासाठी अधिकृत अर्ज करावा लागतो. या प्रक्रियेनंतर तुम्हाला घर बांधण्याची परवानगी मिळते. मग नेमके NA कोणाला करावं लागणार, कोणाला नाही करावं लागणार, कोणाचं घर तुटणार आणि कोणाचं घर सुरक्षित राहणार, लांबी रुंदीचा नियम काय, आज ज्यांनी घरं बांधली त्यांच्या घरांचं काय होणार, शेत जमिनीत बांधलेले घरं, गावात बांधलेले घरं, NA न करता बांधलेले घरं, त्यांचं काय होणार. आता वळूयात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. आता जर याने जर करायचं असेल तर पूर्वीची जी प्रक्रिया ती किचकट होती, NA करणं जी प्रक्रिया पूर्वी किचकट होती, पण महाराष्ट्र शासनाने आता एक सोपी पद्धत निर्माण केली. 2023मध्ये या प्रक्रियेत पारदर्शकता आणि सुलभता आणण्यासाठी बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजे BPSM त्या ठिकाणी सुरू करण्यात आले. या ऑनलाईन प्रणालीद्वारे NA प्रमाणपत्र, बांधकामाची परवानगी, विकास परवाने इत्यादी डिजिटल स्वरूपामध्ये मिळू लागले आहे. त्यामुळे पूर्वीचे कार्यालयामध्ये अनेक चकरा माराव्या लागायच्या, आता त्याची अजिबात गरज राहिलेली नाही. आता जर तुम्ही NA प्रक्रिया पूर्ण न करता शेत जमिनीवर घर बांधले तर त्या बांधकामाला कोणताच कायदेशीर अधिकार राहणार नाही. यामुळे संबंधित बांधकामावर कारवाई होऊ शकते, ते पाडण्यात येऊ शकतं, शिवाय दंडात्मक कारवाईचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे शेतीच्या जमिनीवर जर घर बांधला, बंगला बांधलेला असेल किंवा बांधण्याआधी तुम्ही सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणे, शासनाची परवानगी घेणे आणि नियमाप्रमाणेच पुढे जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं आणि सुरक्षिततेचं पाऊल असतं. आता तुमच्या मनात एक प्रश्न घोळत असेल की NAची प्रक्रिया आवश्यक आहे हे तर तुम्हाला समजलं, पण प्रत्येकालाच NA करावं लागणार का? की आपल्या शेतात छोटंसं घर बांधायचं किंवा बांधलेलं आहे मग तिथे NA करावं लागेल का? सर्व घरांना NA करण्याची गरज आहे का, की काही नियम वेगळा आहे? तर सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे तो लांबी रुंदीचा नियम आहे. आता तुमच्या घराला जमीन NA करावी लागेल की ती ॲग्रिकल्चरमध्ये ठेवावी लागेल हे ठरणार तुमच्या घराची साईज किंवा लांबी रुंदी किती आहे यावरून ते ठरतं. सुरुवातीला सांगितलं होतं तो नियम नेमकं काय आहे, किती साईजच्या पुढे गेल्यावर तुमचं घर त्या ठिकाणी पाडलं जाईल किंवा किती कमी साईज असल्यावर राहणार आहे, हा नियम नेमकं काय सांगतो. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळत आहोत. आता पहा, तुमचं जर जुनं घर बांधलेलं असेल तर ते पाडणार का राहणार हे कसं कळणार, तर त्या तुमच्या लांबी रुंदीचं उत्तर त्याच्यामध्ये सामावलेलं आहे. आता तुमच्या घराची लांबी किती, रुंदी किती, पहा नियम सुरुवातीला सांगितला होता, तो नियम खूप महत्त्वाचा आहे, लक्षपूर्वक ऐका.
कारण की तो नियमानुसारच तुमचं घर राहणार का जाणार हे तुम्हाला समजणार आहे. पहा, शेत जमिनीवर किती बांधकाम करण्याची परवानगी आहे यासाठी महाराष्ट्र शासनाने काही नियम पूर्वीच लावलेले आहेत. आता पहा, शेत जमिनीवर आपण घर बांधू शकतो का? तर याचं उत्तर आहे की आपण शेत जमिनीमध्ये घर बांधू शकतो. यामध्ये सरकारने थोडीशी सूट दिली आहे. पहिलं काय तर शेत जमिनीवर घर बांधणं हे पूर्णतः बेकायदेशीर सुरू होतं, पण सरकारच्या लक्षात आलं बऱ्याच वेळा शेतकरी शेतीच्या कामासाठी शेती करण्यासाठी जातात, मग त्यांची सुलभता यावी, शेतीची कामे पटापट व्हावी, त्यासाठी शेतामध्ये घर बांधण्यासाठी परवानगी देण्यात आली आणि मग त्यासाठी लांबी रुंदीचा एक क्रायटेरिया किंवा एक त्या ठिकाणी बंधन त्यामध्ये घालण्यात आलं. आता सरकारने त्यासाठी काही अटी घालून दिलेल्या आहेत. आता असं नाही की तुम्ही शेतात घर बांधायचं मग किती मोठं वगैरे बांधू शकता. तर पहिली अट त्याच्यामध्ये आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमध्ये जर तुम्ही मोडत असाल आणि तुम्हाला शेतजमिनीत घर बांधायचं असेल तर परवानगी मिळेल. दुसरी म्हणजे FSI म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्स, हे एक मर्यादा आहे, ही एकपेक्षा जास्त नसावी, नाहीतर ते घर बेकायदेशीर मानले जाईल. अधिक त्याचबरोबर तुम्ही जर शेतीसाठी उपयुक्त जर फार्म हाऊस बांधत असाल तर जमिनीचे क्षेत्रफळ जर 0.6 हेक्टर असेल, म्हणजे साधारणपणे 1.5 ते 1.75 एकरच्या आसपास तुमची शेतजमीन असेल, तर तुमच्या बांधकामाचं क्षेत्रफळ म्हणजे ते तुम्ही जे घर बांधणार आहे, भले एक रूम बांधा, 2 रूम बांधा, 4 रूम बांधा, पण त्याचं क्षेत्रफळ 150 चौरस मीटरच्या आतमध्ये असणं म्हणजे 1614 स्क्वेअर फुटापेक्षा कमी असणं गरजेचं आहे, तरच ते तुमचं घर कायदेशीर असेल. आणि ज्यावेळेस तुमची शेतजमीन जास्त असेल, म्हणजे उदाहरणार्थ तुमची शेतजमीन जास्त असेल तर त्यावेळेस तुम्हाला 400 चौरस मीटरचा त्या ठिकाणी बांधकामाची परवानगी मिळते. 400 चौरस मीटर म्हणजे 4300 स्क्वेअर फुटापर्यंत तुम्ही बांधकाम करू शकता. तर या अटी जमिनीच्या नुसार आहे, जितकी मोठी जमीन तितके मोठं घर तुम्ही त्या ठिकाणी बांधू शकता. जर 1.5 1.75 एकरच्या आसपास जर तुमची जमीन असेल तर तुम्ही 1600 स्क्वेअर फुटापर्यंत बांधकाम करू शकता आणि त्यापेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्ही 4300 स्क्वेअर फुटापर्यंत तुमचं बांधकाम जे आहे ते करू शकता. म्हणजेच एकंदरीत शेत जमिनीमध्ये 1500 चौरस फुटापासून 4300 चौरस फुटापर्यंत तुमचं बांधकाम हे जर असेल तर फारसा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होणार नाही. त्यापेक्षा मोठा असेल तर तुमची कारवाई त्यामध्ये होऊ शकते. तर हीच माहिती आम्ही इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला कळवलेली आहे. जर तुम्ही कमर्शियल पर्पजसाठी शेतीमध्ये एखादं बांधकाम केलं, शेतीमध्ये जर तुम्ही एखादा कारखाना टाकला किंवा त्याच्यामध्ये जर काही तुम्ही तसं करायला गेले तर ते पूर्णपणे बेकायदेशीर त्या ठिकाणी राहणार आहे, ते नियमाच्या अंतर्गत बसणार नाही, त्याला येणे करावे लागेल. तर याच पद्धतीनं हा एक नवीन नियम आहे. या नियमाविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.